श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात गुरु आणि सामुदायिक रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम. मी आहे आरजे राधिका आणि काव्यधारा या कार्यक्रमामध्ये आज सत्तावीस फेब्रुवारी आणि आज कुसुमाग्रज यांची जयंती. तर याच अनुषंगाने आपल्या गुरुवाणी सामुदायिक रेडिओज भेट देण्यास आलेले आहे प्रल्हादजी कोलते सर. सर हे महाराष्ट्र साहित्य परिषद उल्हासनगर शाखा इथले कार्यवाहक आहेत. सोबतच सर यशवंत विद्यालय इथले मुख्याध्यापक आहेत आणि Gurukrupa college of education and research इथे सध्या सर शाळा व्यवस्थापन पदविका हे पूर्ण करीत आहे. तर सर आज आपल्या रेडिओला भेट देण्यास आलेले आहे आणि आज कुसुमाग्रज यांची जयंती सोबतच मराठी भाषा गौरव दिवस आजच्या दिवशी साजरा केला जातो. या अनुषंगाने सर आपल्याला काही माहिती सोबतच काही कविता देखील गाणार आहेत. सर्वात आधी तर सर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम. गुरुवाणी रेडिओ हे खरोखरच मराठी भाषेसाठी एक प्रचार आणि प्रसाराचं माध्यम तयार झालं आहे असं मी म्हणेल, कारण गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही वर्षांपासून हे आपलं केंद्र सुरू आहे आणि त्याचे अनेक कार्यक्रम मी ऐकलेत, ज्यामध्ये पुरस्कारप्राप्त विद्यार्थिनी आमची जी विशाखा विश्वनाथ गडरी, तिचासुद्धा कार्यक्रम आपण या ठिकाणी मुलाखतीच्या रूपाने घेतला होता. आणि आज महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर गुरुकृपा कॉलेज ऑफ एज्युकेशनचा विद्यार्थी म्हणून मी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे.
होय सर,
सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कविवर्य कुसुमाग्रजांचा ज जन्मदिवस. कविवर्य कुसुमाग्रज अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर, मराठी साहित्याला अद्भुत देणगी देणारं असं हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व. कारण जी एक अजरामर कलाकृती या जगामध्ये तयार झाली आहे ती म्हणजे नटसम्राट. या नटसम्राटाचे निर्माते विष्णू वामन शिरवाडकर आहेत. आणि आजही कुठल्याही काळामध्ये गेलं तरी हे कायमस्वरूपी आजच्या काळात घडणारी घटना आहे असं त्याचं वास्तव आपल्या डोळ्यासमोर येतं. म्हणजे जिवंतपणा कोणत्याही काळात टिकवून ठेवण्याचं सामर्थ्य कुसुमाग्रजांच्या वाणीमध्ये होतं, त्याच्या लेखणीमध्ये होतं. आणि तीच लेखणी त्यांची आपल्या महाराष्ट्राला, मराठीच्या साहित्याला वैभव देऊन गेली. त्यांच्या या वैभवच्या वैभव देणगीच्या निमित्ताने महाराष्ट्राने त्यांचा हा दिवस, जन्मदिवस, त्यांचा मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करावा असं निर्धारित झालं आणि सत्तावीस फेब्रुवारी आपण मराठी भाषा गौरव दिवस साजरा करतो.
अगदीच सर.
यात काही लोक गफलत करतात.
हां,
मराठी भाषा दिवस आणि मराठी भाषा गौरव दिवस यामध्ये फरक आहे. मराठी भाषा दिवस पाहिला तर एक मे एकोणीसशे साठ रोजी ज्यावेळेला मराठी भाषिक राज्य म्हणून महाराष्ट्राचा उदय झाला त्या दिवसाला मराठीला एक राजभाषा म्हणून मान्यता मिळाली आणि म्हणून मराठी भाषा दिवस हा आपण एक मे साजरा करतो. तसं शासन दप्तरी त्याची नोंद आहे. आणि त्याचबरोबर जगामध्ये ज्या काही बावीस भाषा बोलल्या जातात साधारणतः, त्यामध्ये आपल्या भाषेचा एकूण बावीस भा बावीस भाषांमध्ये मराठीला सुद्धा स्थान आहे. हे विशेष गोष्ट आहे, कारण दीडशेपेक्षा अधिक देश असलेल्या या जगामध्ये बावीसाव्या बावीस भाषांच्या क्रमात आपल्याला स्थान मिळणं ही अभिमानाची गोष्ट.
अगदीच. हो. हे एकदम गौरवस्पद आहे.
हो. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट म्हणाल तर की पंधरा ज्या बोलीभाषा जास्ती प्रमाणात बोलल्या जात आहेत जगामध्ये, त्या जास्ती बोलली जाणाऱ्या बोलीभाषेमध्ये मराठी भाषेचा सुद्धा पंधराव्या भाषेच्या क्रमांकामध्ये स्थान मिळालेलं आहे. म्हणजे ही आणखी एक जमेची बाजू आपल्या मराठी भाषेची म्हणावी लागेल.
अगदी.
मराठी भाषा दिवस हा सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आजचा दिवस आपण साजरा करतोच आहे, पण एकवीस तारखेला सुद्धा एकवीस फेब्रुवारीला मा जागतिक मातृभाषा दिवस हा साजरा केला जातोय.
होय. एकवीस फेब्रुवारी. हो सर.
अर्थात त्या त्या प्रदेशातली बोलीभाषा ही त्या त्या ठिकाणची मातृभाषा समजली जाते आणि ती मराठी भाषा महाराष्ट्रात असल्यामुळे आपली बोलीभाषा आहे.
मातृभाषा.
तसं पाहिलं तर बोलीभाषा ही महाराष्ट्रात फक्त मराठीच नाही, तर वेगवेगळ्या प्रदेशात अगदी पाच सात किलोमीटरच्या अंतरावर गेलं तर वेगवेगळे टून आपल्याला ऐकायला मिळतात. मग वऱ्हाडी असेल, खानदेशी असेल, वाडवली असेल, कोल कोकणी असेल, मालवणी असेल. तर या संदर्भातच एक कविता मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करणार आहे. मराठी भाषेचं वैभव ज्या वेगवेगळ्या बोलीभाषेमध्ये गुंफण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
अगदीच सर, फार छान वाटेल तुमची कविता ऐकायला.
कवितेचं शीर्षक आहे सोनं बावन्न कशी. माझ्या मराठीची सर कवण्या भाषेला येईल, माझ्या मराठीची सर कवण्या भाषेला येईल, सदा अमृताची गोडी तिची तिलाच राहील. तिच्या किती भावछटा, तिच्या किती भावछटा, जसा वटवृक्षच मोठा, नव नव्या पारंबीला नव बोली मुखवटा. नित्य मधुरता दिसे, नित्य मधुरता दिसे तिच्या त्या बोलीत, पावरी भिल्लोरी आदिवासी बोलतात, कोकणी मालवणी बोलती कोकणात, खानदेशी अहिराणी ही बोली खानदेशात, विदर्भात वऱ्हाडी भाषेमध्ये बोलतात, विदर्भात वऱ्हाडी भाषेत बोलतात, बहीणाईची गाणी लेवा गण बोलीत, बहीणाईची गाणी असे लेवा गण बोलीत, चित्त पावनी वाडवली धारवाडी अनदेशी, चित्त पावनी वाडवली धारवाडी अनदेशी, या मराठी भाषेची ही रूप पहा कशी.
वा वा.
वाघिणीचे जसे दूध कुणी म्हणे इंग्रजीशी, वाघिणीचे दूध कुणी म्हणे इंग्रजीशी, माझी माया मराठीच अशी असे खरं सोनं बावन्न कशी, माझी माया मराठीचं असे खरं सोनं बावन्न कशी. तर अशी मराठी भाषेची
अगदी छान सर, खूप छान वाटलं ही कविता ऐकून.
गोडवी यामध्ये आहे. मराठी भाषेला खरं वैभव प्राप्त करून दिलं ते संत ज्ञानेश्वरांनी.
अगदी.
त्यांनी आपल्या साहित्यामध्ये वर्णन केलेलं आहे, अमृताते पैजा जिंकी.
म्हणजे अमृतासारख्या ज्या घटकासाठी दैव आणि दानवामध्ये युद्ध झालं, ते पैज सुद्धा जर कोणी लावली तर ती माझी मराठी भाषा जिंकू शकेल, एवढा आत्मविश्वास संत ज्ञानेश्वर या भाषेविषयी व्यक्त करतात. आणि त्या संदर्भातच ही मराठीची एक कविता आणखी मी आपल्यासमोर सादर करणार आहे. माय मराठी माझी. कवितेचं शीर्षक आहे माय मराठी माझी. अमृता ते पैजा जिंकी माय मराठी माझी. अमृता ते पैजा जिंकी माय मराठी माझी. ईश्वरीय आत्म्यातून स्रवते मराठी माझी. ईश्वरीय आत्म्यातून स्रवते मराठी माझी.
श्रवते मराठी माझी.
साधी सोपी हृदयास भिडे मराठी माझी. गूढ गहन शब्दही धरे उरी मराठी माझी. काही शब्द असे असतात की त्याचा अर्थ भल्या भल्यांना कळत नाही, तो मराठीमध्ये असतो.
अगदी.
गूढ गहन शब्दही धरे उरी मराठी माझी. अलंकृत शब्दांतून सजते मराठी माझी. विविध बोली रूपे प्रकटेते मराठी माझी. विविध बोली रूपे प्रकटते मराठी माझी. ऐकणाऱ्यास वेड लाविते ही मराठी माझी. अन्य भाषा भगिनी मानते मराठी माझी. आणखी भाषेचं मोठं पण बघा आपल्या.
हो.
अन्य भाषेस भगिनी मानते मराठी माझी. वैश्विकतेच्या प्रवाहास हरकत न माझी. विश्व आपल्याला आता वैश्विकतेचा प्रवास आपला सुरू झालाय, जग जवळ येत चाललंय, आकुंचत चाललंय. घडी अगदी क्षणार्धामध्ये आपण एका जगाच्या एका टोकाहून दुसऱ्या टोकावर संपर्क साधतोय. संपर्क माध्यमं बोलली बदलली आहे आणि त्याची भाषा सुद्धा बदलली आहे. तरी सुद्धा मराठी भाषेचं महात्म्य तिच्या जागेवर तसंच कायम राहणार आहे. आपण ते स्वीकारूया. जो बदल आहे हा प्रवाहाचा तो घेणारच आहोत. वैश्विकतेच्या प्रवाहास हरकत न माझी, परभाषेसह शिकावे माय मराठी माझी. शिका इंग्रजी, पण मराठीला विसरू नका, ती शिका.
हो.
उदरा उदार बनली आजची ही मराठी माझी. कैक अन्य शब्द सामावे मराठी माझी. हिंदी शब्दही स्वीकारते, इंग्रजी शब्दही स्वीकारते. आपण बऱ्याचदा म्हणतो ती खरी फॅक्ट काय आहे? अहो, फॅक्ट हा शब्द मराठीमध्ये खऱ्या शब्दासाठीच आहे, पण तरी सुद्धा तो आपण चपकलपणे त्याच्यात बसवतो.
हो. हां.
तर अशा प्रकारे ही वेगवेगळ्या भाषांना सुद्धा आत्मसात करताय, आपले पण ती स्वीकारते आहे. ज्या शाळांतून विकासते मराठी माझी, ज्या शाळांतून विकसते मराठी माझी, त्यांना अनुदानास सरकार नसे नाजी. मला हे खंत वाटते की ज्या मराठी भाषांमधच्या शाळांमध्ये मराठी रुजवली जाते आहे, वाढवली जाते आहे, तिचा प्रचार केला जातोय, त्या मराठी भाषांच्या शाळांना शासन अनुदान देताना का कचरतं, पाठीमागे का पाऊल घेतं?
हं.
माय बाप सरकारची कसली नाराजी, जन्मस्थळी दुःख भोगते मराठी माझी.
इच्छा एकच असे अंतरी अशी माझी, इच्छा एकच असे अंतरी अशी माझी, अभिजात भाषा व्हावी माय मराठी माझी, देशभरात व्यापक व्हावी मराठी माझी, विश्वात्मक रूपही घेवो ही मराठी माझी, विश्वात्मक रूपही घेवो ही मराठी माझी, माय मराठी माझी.
अंतरी अशी माझी. वा वा, खूप छान, अगदी सुंदर. माय मराठी माझी या कवितेच्या शीर्षकातूनच आपल्याला असं माय मराठी माझी असं वाटते की आपली मराठी आहे, आपली माय आहे आणि ते आपली ओळख आहे मराठी.
आपलेपण आहे. अगदी बरोबर.
आणि खूप छान वाटली तुमची कविता. सर, पुन्हा कुठली कविता तुम्ही कुसुमाग्रजांची आम्हाला ऐकवाल?
कुसुमाग्रजांची कविता तर मी या ठिकाणी नाही म्हटलं, पण त्यांच्या दोन ओळी या ठिकाणी आवर्जून म्हणेल. त्यांनी स्वातंत्र्य देवीची विनवणी करताना म्हटलंय, माय मराठी मरते इकडे परकीचे पग चेकू नका, परभाषेतही व्हा पारंगत, माय मराठी सोडू नका.
अगदी
अशा प्रकारचे काहीसे आशयाचे शब्द त्यांच्या त्या स्वातंत्र्य देवीच्या विनवणीमध्ये आलेले आहेत. आणि जर आपल्याकडे वेळ असेल तर अगदी शेवटची ही कविता मी आपल्यासमोर सादर करेल.
अगदीच सर, प्लीज सादर.
जय घोष मराठीचा. माझ्या मराठी मातीला येई गंध चंदनाचा, माझ्या मराठी मातीला येई गंध चंदनाचा, ज्याच्या मुखी जाई त्यास मोह होई तिचा.
येई गण
ज्याने एक दोन शब्द बोलला ना त्याला वाटतं नाही मी आणखी बोललं पाहिजे. ज्याच्या मुखी जाई त्यास मोह होई तिचा, ज्ञानदेवांनीच दिला तिला मोल अमृताचा. सांगा रुबाब असा कोणत्या हो भाषेचा, या मराठी मराठीची या पताका गेली होती अटकेपार, मराठीची या पताका गेली होती अटकेपार, मराठीचा बोलबाला आता साता समुद्राच्या पार. वैभव मराठी भाषेचे माझ्या असे रे अपार, तिच्या नादाने आनंदे सह्याद्री गिरीची कपार. तिला अलंकार असे मात्रा वेलांटी उकार, तिला अलंकार असे मात्रा वेलांटी उकार, शब्द जागा बदलता अन्य अर्थाने साकार. तिच्या गोडव्याने येई नवनात्यांना बहर, तिच्या गोडव्याने येई नवनात्यांना बहर, कौतुकाचे शब्द देती मानवा ऊर्जा अपार.
वाव,
प्रेम स्नेह वात्सल्य मराठीचे महालंकार, प्रेम स्नेह वात्सल्य मराठीचे महाअलंकार, मराठी असल्याचा आम्हा अभिमान फार.
स्नेह वात्सल्य
मराठी जयघोषाने आसमंत दुमदुमणार, मराठी जयघोषाने हा आसमंत दुमदुमणार.
आसमंत गुंजणार.
आणि या आजच्या मराठी भाषा दिनी आपणा सर्व रसिक श्रोत्यांना मी खूप खूप गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो. मराठीचे आपण पाईक व्हा, त्या पालखीचे भोई व्हा. येणाऱ्या काळात मराठीची पताका आपल्याच खांदाने डौलत फडकणार आहे याचा आत्मविश्वास इतरांना मिळू द्या, जेणेकरून तेही भविष्य काळामध्ये या पालखीचे भोई होतील. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप छान वाटलं सर, आजच्या दिवशी तुमच्यासारखे कवी आणि वक्ते आम्हाला लाभले की आपल्या आपल्या श्रोत्यांना तुम्ही मराठी गौरव दिव दिनानिमित्त कुसुमाग्रज यांच्या एवढ्या फार छान कविता ऐकवल्या आणि मराठीचं मुख्य महत्त्व विसरू नका हा संदेश जो तुम्ही दिला तो अगदी फार छान संदेश आहे आणि खूप छान वाटलं सर तुमच्याशी संवाद साधून आणि तुमच्या कविता ऐकून. श्रोते हो, गुरुवाणी सामुदायिक रेडिओतर्फे देखील महाराष्ट्र गौरव दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा. सोबतच कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त देखील आपल्या सर्व कवी मित्रांना शुभेच्छा. श्रोते हो, भेटूया आपण पुढील प्रसारणामध्ये. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा गुरुवाणी सामुदायिक रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम, आवाज कल्याणकरांचा.